नमस्कार, Jeewan Sadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. अत्यंत छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहे, जो तुम्हाला खूप मदत करेल. श्री गुरुदेव दत्त. तुम्ही व्हिडिओला इतका मोठा प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. तुमच्यामुळेच मला ह्या विषयांवर व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तुमचे भरपूर मेल मला मिळतात. तुम्ही सर्वजण जो त्रास भोगत आहात त्यावर ह्या व्हिडिओमध्ये आज मी उत्तर देतो, कारण प्रत्येकाला ते मंत्र, ते उपाय सेपरेटली सगळ्यांना पर्सनली लिहून पाठवणं हे खूप वेळ जातो. त्यापेक्षा तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं आज ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देतो. आता आज ह्या व्हिडिओमध्ये हे चार विषय मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. विरोधकांना पूर्णपणे शांत करायचं असेल तर काय करायचं? ज्या वेळेला आपल्या घरातील सतत आजारी पडणाऱ्यांसाठी काही उपाय आहेत. तुम्ही सतत जर चिंतेत असाल, सतत जर तुम्हाला टेन्शन असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आज मी उपाय सांगतो. आणि घरातील माणसं ज्या वेळेला सारखी आजारी पडत असतील त्यावेळेला कधीकधी आपल्या मनात भीती वाटते की ह्यांचा मृत्यू झाला तर, अशी जी विनाकारण भीती वाटते किंवा तो माणूस ज्या वेळेला त्या स्टेजपर्यंत पोचतो त्यावेळेला त्याचा मृत्यू चुकवण्यासाठी किंवा त्याचा मृत्यू होऊ नये यासाठी काय उपाय करायचा आहे हे देखील मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काही मंत्र आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही ह्या त्रासातून जात आहात म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. पण जर का तुम्ही ह्याचा दुरुपयोग केलात आणि जर तुम्हाला फटका जर पडला तर त्याची मी जबाबदारी घेणार नाही. कारण तुमच्या घरामध्ये अखंड दिवा, अखंड वात पेटत असलेली पाहिजे. तुमच्या कुळदेवतेचं तुम्ही करत असलेलं पाहिजे, ग्रामदेवता तुमची तुमच्यासोबत पाहिजे. हे तुमच्यासाठी सगळ्यात पहिली महत्त्वाची स्टेप आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्ही जर हे उपाय केलेत तर तुम्हाला 101% फरक पडणारच. आता विषय असा आहे की आपली काहीही चूक नसताना काही लोक आपल्या वाईटावर असतात, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. आणि ते वाईटावर असलेले लोक आपल्याला नाहक त्रास देतात. कधीकधी हे लोक विनाकारण आपल्या वाईटावर उठतात. आपण काही केलं नाही तरी देखील आपल्यावर वाईटावर उठणं, आपल्याबद्दल इतरांना वाईट पसरवणं, आपल्याला मारण्यासाठी, आपल्या कुटुंबाचा नाश करण्यासाठी उच्च कोटीचे प्रयत्न हे करतात. आणि आता हे विरोधक जर शक्तिशाली नसला तर ठीक आहे, ते फार फार तर काय करतील, तुमच्या घराजवळ काही वस्तू ठेवतील किंवा एखाद्या तिथल्या जवळच्या तांत्रिकाकडे जाऊन ते वस्तू ठेवणार किंवा त्याच्यानंतर तुमच्याबद्दल निगेटिव्ह कोणाला सांगणार, नकारात्मक सांगणार, त्याचे कान भरणार, हे सगळ्या गोष्टी करतात. पण जर तुमचा विरोधक सर्व दिशांनी शक्तिशाली असला तर तो तुम्हाला खूप प्रकारे त्रास देतो आणि अशा वेळेला ते विरोधक असे काही कार्यक्रम करतात की ज्याच्यामुळं सतत आजारी पडणं, असाध्य रोग असा जडणं किंवा पैशांची स्थिती देखील खूप खालावते. मग याच्यामुळं आपलं डोसकं काही ठिकाणावर राहत नाही, कारण आर्थिक अडचण ज्या वेळेला असते त्यावेळेला काय करावं आणि काय करू नये हे आपलं टकुरं कधीही आपल्याला साथ देत नाही. हे तुमची मनस्थिती मी देखील समजतो, म्हणूनच तर आज ही व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. अशा दुष्ट व्यक्तींमुळे धड जेवणाचा घाससुद्धा आपल्याला गोड जात नाही, कुठे मनसुद्धा लागत नाही, कुठलं काही काम सुरू केलं तर त्या कामातसुद्धा यश मिळत नाही. मग अशा वेळेला ह्या आजारातून बाहेर पडण्याचा काही उपाय आहे, काही मार्ग आहे, तो तुम्हाला मी सांगतो. पण हे मार्ग करत असताना तुमच्या कुळदेवतेचा आशीर्वाद घेऊन तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण 5 मिनिटं करूनच 6व्या मिनिटापासून हे मार्ग करायला सुरू करायचा आहे. आणि शत्रूचा नाश कसा करायचा हा सुद्धा उपाय तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आज ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच यातून मार्ग मिळून जाईल. आता पहिला उपाय, उपाय क्रमांक 1. आता ह्या उपायात काय करायचं तर प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून तुम्ही काय करायचंय, महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना न चुकता पाणी, बेलपत्र घेऊन जा आणि शंकराच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण केल्यानंतर मंत्र मी तुम्हाला देतो, तो मंत्र तुम्ही 108 वेळा तिथं जप करायचा. ओम वम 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 नमो रुद्रेभ्यो क्षरम क्षराम श्रीम स्वाहा या मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप करा. आणि तसेच आंघोळ करते वेळेस मनात सतत गायत्री मंत्राचा तुम्ही जप करा. गायत्री मंत्र ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हा मंत्र मग तुम्ही आवाजात एका लयीत म्हणा किंवा मनातल्या मनात म्हणा, पण अंगावर पाणी घेते वेळेस आंघोळ संपेपर्यंत सतत या गायत्री मंत्राचा जप करा. आणि शक्य असेल तर नवनाथ महाराजांचा 40वा अध्याय तुम्ही दिवसातून एकदा तरी वाचा. तुमच्या मनातील सर्व भय आणि चिंता नष्ट होतील. आता दुसरा उपाय तुम्हाला मी सांगतो. दुसरा उपाय काय आहे, ओम हम शम शाम ओम फट स्वाहा. एका शांत ठिकाणी बसून डोळ्यांसमोर दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आणि हा जो मंत्र तुम्हाला सांगितला तो मंत्र शक्य होईल तितक्या वेळेला तुम्ही जप करायचा. हे कमीत कमी 1.25 महिना तरी तुम्हाला करायचं आहे, म्हणजे 40 दिवस तरी तुम्हाला करायचं आहे. ज्या वेळेला तुमच्या घरात त्रास होतो, सतत कोणीतरी आजारी असतं, तेव्हा तुम्हाला सुद्धा ती व्यक्ती जगेल की नाही, की मरण तिला येईल अशी भीती उत्पन्न येते. मग तेव्हा त्याच्या मृत्यूची ती शक्यता त्या नष्ट करण्यासाठी, त्या आजारातून बरं करून घरी परत येण्यासाठी एक महत्त्वाचा दुसरा उपाय मी सांगतो. ती फोड आता नीट ऐका. ओम अघोरेभ्यो घोर घोर तरेभ्य स्वाहा हा मंत्र कॅलेंडरमध्ये तुमच्या कोणत्याही शुभ नक्षत्राला पाहून, कोणतंही शुभ नक्षत्र घ्या, कॅलेंडरमध्ये बघा आणि तुमच्या त्या मंत्राचा तुम्ही 10,000 वेळा जप करायचा आहे. 10,000 वेळा जप केल्यानंतर तो मंत्र सिद्ध होऊन जाईल. आणि एकदा का मंत्र सिद्ध झाला की त्याच्यानंतर काय करायचं आहे, रविवार तुम्ही निवडायचा आणि ह्या रविवारी तुम्ही काय करायचं आहे, पहाटे पूजेला बसायचं आहे. पूजेला बसताना उंबराच्या झाडाचं मूळ घेऊन बसायचं आहे. आता हे उंबराच्या झाडाचं मूळ तुम्ही पहिल्याच आदल्या दिवशी काढून आणायचं. आता रविवारी पहाटे पुष्य नक्षत्राच्या दिवशी उंबराच्या झाडाचं म्हणजे औदुंबराच्या झाडाचं मूळ घेऊन बसायचं आणि गरम पाणी करून त्यात ते मूळ टाकून उकळवायचं. आता हे उकळवल्यानंतर हे पाणी थोडं थंड होऊ द्या आणि त्याच्यानंतर हे पाणी समोर घेऊन दत्त महाराजांचा फोटो घेऊन तुम्ही काय करायचं आहे, पाया पडायचं, नामस्मरण करायचं, महादेवांना नामस्मरण करायचं, कुळस्वामींना नामस्मरण करायचं आणि त्याच्यानंतर जो मगाशी मंत्र मी सांगितला त्या मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप करायचा आणि आजारी पडलेल्या व्यक्तीला एक ग्लासभर, अर्धा ग्लास तुम्ही त्या व्यक्तीला पाणी प्यायला द्या. त्याच्या मृत्यूची भीतीही टळून जाईल. तो काही वेळ लागेल. आपण जसं जिममध्ये गेल्यानंतर एका दिवसामध्ये शरीर आपलं कमवत नाही, एका दिवसामध्ये आपले 6 पॅक 8 पॅक्स ॲब येत नाहीत, तसा लगेचच्या लगेच एका क्षणात फरक पडत नाही. तुम्हाला त्याला विश्वास ठेवून पाणी पाजायचं आहे. काही वेळ लागेल, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट बघायला मिळेल, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो. परिस्थिती जी खालावलेली असेल तिच्यामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात होईल. लक्षात घ्या, औदुंबराच्या झाडाचं मूळ हे असं तसं नाही, ते फार शक्तिशाली आहे आणि ह्या मंत्राचा वापर करून तुम्ही ज्या वेळेला त्याला शक्तिशाली बनवाल, जिवंत कराल, त्यावेळेला त्या मृत्यूची भीती त्या व्यक्तीच्या वर, त्या व्यक्तीवर जर मृत्यूची भीती असेल तर ती मृत्यूची भीती टळून जाईल आणि त्याचा मृत्यू होणार नाही, तो बरा होऊन घरी येईल. आणि आता शेवटचा भाग जो तुम्हाला मला सांगायचा होता. अशा दुष्ट माणसांमुळं आपल्या आयुष्याचं वाटोळं होत राहतं आणि जर आपण हातपाय नाही हलवले तर संपूर्ण कुटुंब नष्ट झालेले मी बघितले आहेत. तेव्हा अशा आयुष्याचं वाटोळं करणाऱ्या विरोधकांना शांत करण्यासाठी, म्हणजे समजून जा, तुम्ही फार हुशार आहात, मला इथं काय म्हणायचं आहे, एक मंत्र देतो, ओम हुम हुम फट स्वाहा. या मंत्राचा 11,000 वेळा जप करायचा. नंतर लिंबाच्या झाडाची काठी जी असते ती आपल्या बोटा एवढी एवढे तुकडे करून घ्यायचे.
7-8 तुकडे करून घ्या. आता या लिंबाच्या झाडाच्या काठ्यांना आर्द्रा नक्षत्रात हा मंत्र म्हणून सिद्ध करून घ्या आणि तुमचा शत्रू जिथं झोपतो तिथं जमीन जर खणण्यासारखी असेल त्या जमिनीमध्ये पुरल्यानंतर तो तुमचा शत्रू अंथरुणाला पडेल, आजारी पडेल आणि त्याची पालखी निघेल. त्याला कोणत्याही औषधाने काही फरक पडणार नाही. पण जर त्याच्याकडच्या मंडळींनी चौकशी केली आणि त्या पुरलेल्या काठ्या जर तिथून काढल्या तर त्याची पालखी जाणार नाही, तो वाचेल. तर आज हे महत्त्वाचं जे मार्गदर्शन आहे ते तुम्हाला मी केलं. आजचे जे काही महत्त्वाचे मार्ग तुम्हाला मी सांगितले ते तुम्ही करून बघा, पण तुमच्या कुळदेवतेला, ग्रामदेवतेला तुम्ही विसरू नका. तुम्ही मला विसरलात तरी चालेल. हे जे काही मार्गदर्शन आहे, हा जो व्हिडिओ आहे, हे जे काही उपाय आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं ही तुमची जबाबदारी आहे आणि आज ही जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो. ज्या साधकांना समजलं त्यांनाच सगळं कळलं. लक्षात घ्या, आज ही जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतोय, कारण यूट्यूब माझ्या ह्या पद्धतीच्या व्हिडिओंना, माझ्या ह्या विषयांना कधीही रेकमेंड करत नाही. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, तेव्हा ही जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो. जर तुम्हाला हे मार्ग महत्त्वाचे वाटत असतील तर आपल्या ह्या व्हिडिओला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. आणि ह्या व्हिडिओंचा तुम्ही जास्तीत जास्त साधकांनो लाभ घ्या. याच्या पूर्वीचे सुद्धा व्हिडिओ मी बऱ्याच विषयांवर टाकलेले आहेत, त्यांचा देखील लाभ घ्या. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आता पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्या समोर प्रगट होईन. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. Stop recording.